हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. माझी आणि चिवची धडपड काय सुरू आहे तर भांडी जी होती ना ती सगळी आता एका जागी लावायची. अजून शिफ्टिंग केलेलं नाही आहे, पण जो काय पसारा होता तो पसारा ना इकडं तिकडे ठेवण्यापेक्षा ह्या ट्रॉल्यांमध्ये आम्ही ठेवलेला आहे. अजून याचं फर्निचरचं काम बरंचसं बाकी आहे, सगळं आलेलं आहे, पण जे आपले कार्पेंटर आहेत त्यांच्याकडे एक्स्ट्राची माणसं नसल्यामुळे सगळं काम हळूहळू, आपण म्हणतो ना डिगी डिगी कामं, तशी डिगी डिगी कामाला सुरुवात झालेली आहे. चिवला म्हटलं तू काय असेल ते थोडंसं लावून घे, बाकीचं मी उरकते. हा जो दिवस आहे दुसरा दिवस आहे. हे जे प्रोडक्ट आहे याच्याबद्दल बऱ्याचशा ताईंनी कमेंट केलेल्या होत्या, पण ताईनं जसं मी तुम्हाला एकदा सांगितलेलं आहे की पूर्वी एक व्यवसाय करत होतो आम्ही आणि त्याच्यामध्ये लॉस गेलेलो होतं, हे पण मी तुम्हाला शेअर केलेलं होतं. त्यावेळेलाच मी सांगितलेलं होतं की ते प्रोडक्ट एक नंबर आहे, बेस्ट आहे, कारण आम्ही खूप दिवस वापरलेलं आहे. फक्त बिझनेस व्यवसायामध्ये माणसं आम्हाला चांगली मिळाली नव्हती, ती कसं काय हे पण शेअर केलेलं आहे. मी इथं नोट कसली दाखवत आहे. तुमच्या दादांना शक्यतो कुठेही असा पैशाचा व्यवहार हँड टू हँड असं करत नाहीत, डायरेक्टली फोनपे जे असतं त्याच्यावरती सगळं चाललेलं आहे. मी तुम्हाला काय म्हणलेलं आहे की अगदी दहा रुपयाचा हार जरी घ्यायचा झाला, गजरा जरी घ्यायचा झाला तर फोनपे असतं. पण कधी कधी असं असतं ना काही ठिकाणी चालत नाही बघू, तर तिथं ना पैसे दिले जातात आणि ते पैसे जेव्हा रिटर्न आपल्याला काही सुट्टे पैसे किंवा असे पैसे दिले जातात ना आपले, तेव्हा ना सगळ्या फाटक्याच नोटा असतात. म्हणजे कधीही कुठलीही नोट बघून घेत नाही आहेत, आहे असं घ्यायचं आणि खिशात घालायचं. नंतर आम्ही कशाला काढायला गेलो तर ते आम्हाला घावतं. आज पण तशीच शंभराची नोट मिळाली. रिक्षाची सोय झाली का? खूप कमेंट आल्या त्या माझ्या खूप साऱ्या ताईंना खूप काळजी असते, तर ताईनं रिक्षाची सोय झाली. सोय म्हणजे कसे, आपले जे रिक्षावाले मामा होते जिथं आम्ही राहत होतो तिथले, तेच मामा आता मुलांना इथून पण सोडत आहेत. दुसरी इथून रिक्षा मिळणार आणि मग ते जाणार. आणि शेवटी कसं असतं बघा की आपल्याला एखाद्या माणसाचा स्वभाव कळलेला असतो. आता जसं तुम्ही मला खूप दिवस झालं बघता, तुम्हाला माहीत आहे बरोबर, तशा खूप साऱ्या जणांच्या कमेंट असतात, भले मी नाही बघू दे पण त्यांच्या कमेंट थ्रू कळलेलं असतं की त्या कशा आहेत. तशाच पद्धतीनं आपलं हे असतं की बाबा एक विश्वासाचं व्यक्ती म्हणून मग चला म्हणलं महाराजांनी हे ऐकलं. भाकरी आपल्या ना ताई, ताई ना आपल्या या भाकरीला काय म्हणतात ते, माणदेशी भाकरी, मोठीच्या मोठी भाकरी असते. आणि मला आजीची सवय लागली. बघ तुझ्या मम्मीची भाकरी, मम्मी वाणीच मोठी. हे टायमिंग जे आहे ते संध्याकाळचं. मला खूप खूप कमेंट आलेले आहेत की ताई जुनं घर दाखव, तर का नाही ताईनो, तुमची जशी अटॅचमेंट आहे मी समजू शकते की तशीच आमची पण आहे. आम्हालाही खूप आठवण येते, लवकरच तुम्हाला दाखवेन जुनं घर. पण एक सांगते, आता जिथं तुमची ताई राहील तिथले तुम्हाला व्हिडिओ येणार आणि तुम्हीही थोडंसं सवय करून घ्या. बाकी आधीमध्ये मी तुम्हाला घेऊन जात जाईन त्या घरी. काय ससा ए शेरू.
त्यामुळे तुझं माल तिकडे जाते ना.
हे साडेआठ आहे आणि ते नऊ सात नऊ सात आहे.
हा. ते नऊ आहे. मग दार पण पण पलीकडे पत्र जाते.
जरा बघ तुमचं.
ए हार्दिक,
त्या अँगल बरोबर जरा तुमच्या अँगलला जाऊन टेकणार ते. नऊ पॉईंट आठ आहे तसं. नऊ आठ आहे, नऊ सात आहे.
तर आता संध्याकाळचं टायमिंग किती वाजलेत काय माहित, टायमिंगचाच गोंधळ आहे. वरती काम सुरू आहे, खाली काम सुरू आहे, सगळा दार भरून खूप आहे. पण आता मी निघालेले आहे आपल्या घरासाठी जी काच आहे ती काच बघायची, तिच्यावरती डिझाईन मी घेऊन जाईन तुम्हाला. आज राहून करून द्या.
हम्म.
हम्म काय आज सकाळी आलाय ना, मग सकाळचं आता संध्याकाळी भरून काढा.
ओके.
हे कार्पेंटर यांचा तुम्ही नंबर मागताय, पण ह्यांचं म्हणणं काय आहे, मी एका वेळेला एकच काम करणार आहे, त्यामुळं हे आपल्या इथलं काम पूर्ण झालं की मग मी तुम्हाला नंबर देईन. तर मी आलेले आहे काचेच्या शॉपमध्ये. हा छोटासा कारखाना आहे. इथं ना तुम्हाला काचा मिळतील, प्लस आरसे मिळतील, त्याच्यावरती कुठलीही डिझाईन असू दे, काय असू दे, बऱ्याचशा गोष्टी मिळतात. इथं आम्ही जे आपले बिल्डर आहेत त्यांच्या ओळखीवर चालतो, कारण बिल्डर जे आहेत ते आपल्याला काच बसवून देणार आहे. त्या ठिकाणी भिंतीचा प्लॅन आपण कॅन्सल केला वरच्या हॉलमध्ये आणि काच बसवायचा प्लॅन केलेला होता. याच्यावरती ना डायरेक्टली तुम्हाला कुठलाही फोटो असू दे, काही असू दे, सगळ्या गोष्टी बघू शकता समोर. आपला स्वतःचा असू दे किंवा एखाद्या देवधर्माचा असू दे, काही असू दे, ते सुद्धा आपण करू शकतो. पण आपण तसं काही केलेलं नाही. आपण नॉर्मली जी डिझाईन येते फ्लावरची ती दिलेली आहे. शॉप कुठं आहे तर कणेरीवाडीची जी कमान आहे ना, त्या कमानीतून थोडंसं आत गेलं एक बेकरी आहे. बेकरीच्या पाठीमागं ही जो काय कारखाना आहे तिथं विचारलं तरी पण कोणीही तुम्हाला सांगेल. डिटेल्समध्ये जे काय कार्ड वगैरे आहे, जेव्हा येईल माझ्या हातामध्ये तेव्हा मी तुम्हाला नक्कीच देईन. या दिवशी कार्ड घ्यायचं विसरलं ताईंनो, पण कणेरी कमान जे आहे तिथून आतमध्ये गेलं, ग्लासचा कारखाना कुठं आहे म्हटलं की लगेच तुम्हाला. बऱ्याचशा कमेंट आहेत की ताई आमच्या एरियामध्ये पोथी मिळत नाहीत आणि तुझ्याकडचे ज्या आहेत ते द्या. मी परवा पण सांगितलेलं होतं, पण जर तुम्हाला खरंच सांगते सेवा करायची आहे आणि तुम्हाला फक्त साधन हवं आहे, तुम्ही बिंदास मला आता सध्या जरी मेल केला तरी चालेल. तुम्ही मेल करा, तुमचा पत्ता जो आहे तो डिटेल्समध्ये द्या, ज्याच्यामध्ये नाव असावं, तुमचा नंबर असावा, तुमच्या एरियाचा प्रॉपर पत्ता असावा, असा कुठलाही ढोबळ पत्ता नको, प्रॉपर असावा, जे तुमच्या इतर ह्याला जोडलेले पत्ते असतात तो पत्ता. खाली पिन जो आहे ना तो पिन महत्त्वाचा आहे, तालुका, जिल्हा, गाव जे काय आहे हे सगळा डिटेल्समध्ये पत्ता असावा आणि नंबर का असावा. तुमच्या एरियात जर पार्सल आलं आणि समजा जर तुम्हाला म्हणजे घर त्यांना नाही सापडलं तर तुम्हाला कॉलवरती ते सांगितलं जातं. या डिटेल्समध्ये व्यवस्थित जर मला पाठवलं, मला होता होईल तसं, जसं मुलांना वेळ मिळेल तसं आम्ही ते टाकतो. आणि सोमवारचा एक दिवस आहे, त्या दिवशी तुमचे दा म्हणजे दादा जे आहे ते जाऊन पोस्टामधून पाठवतील. गेल्या वेळेपेक्षा वेगळं आता ठरलेलं आहे पाठवायचं, जेणेकरून तुम्हाला लवकर मिळलं जाईल. तर तुम्ही बिनधास्त पाठवा. भले आमच्याकडे आता वेळ धावपळीचा आहे, पण जर तुम्हाला सेवा करायची आहे तर एक सांगते की मी त्याच्यासाठी कधीही केव्हाही तयार आहे. फक्त थोडासा आणि वेळ त्याच्यासाठी काढेन, तुम्ही मेल जरूर करा. अजून एक सांगायचं, माझ्याकडे फक्त आता चाळीस पोती आहेत, कारण का मी मागवलेल्या पन्नास, त्यातल्या दहा जवळपासच गेलेल्या आहेत.
मग तेवढंच लागते.
ओळखीतल्या ज्यांना ज्यांना गरज होती त्यांना पोचवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, कोल्हापूरमधल्या खूप साऱ्या ताई म्हणजे मेल करतात की दे, तर त्यांना एक सांगेन, कोटी तीर्थ जे आहे कोल्हापूरमध्येच आहे. कोटी तीर्थमध्ये जर गेला तर तुम्हाला पाहिजेल तेवढी पोती जी आहे ती मिळून जातील, कारण कोल्हापूरमध्ये मठ आहेत. ज्यांना ज्यांना गरज आहे, म्हणजे कसं ज्यांच्या एरियामध्ये अवेलेबल नाही, मठ नाही, त्यांनीच मेल करा. या गोष्टीचा राग मानू नका. फक्त सांगणे एवढंच आहे की महाराजांसाठी आपले हे कष्ट महत्त्वाचे आहेत. आपण शोधाशोध करावी लागते तेव्हा कुठेतरी म्हणतात ना की ते महाराजांनाही सगळं मान्य असतं. जवळ मठ आहे पण आता कधी जाऊ मी, कधी आणू, त्यापेक्षा आपलं पाठव, असं नका करू. ज्यांना ज्यांना गरज आहे, ज्यांच्याजवळ मिळत नाही त्यांना ती तुमची पोती जी आहे ती मिळू द्या. तुम्ही तुमच्याजवळ जर मठ असेल तर थोडंसं मेहनत घ्या, कारण काय होतं ना की मी गेल्या वेळेला पाहिलेलं आहे, अगदी मठाच्या कडेला दोन तीन किलोमीटर अंतरावरच्या सुद्धा बऱ्याच जणांनी मला मेल केलेले होते. मी खरंच सांगते, कारण का तिथं जर मिळत असेल तर तुम्ही तिथं घ्या. माझ्याकडे चाळीस आहेत, पण चाळीसमध्ये जर खरंच एखादं गरजू असेल आणि ज्यांच्यापर्यंत म्हणजे पोचायला साधन नाही किंवा ज्यांना मिळत नाही तर त्यांना ती पोती मिळू द्या.
हाच होता. हा, घ्या त्यातलं एक.
बाकी असं नाही मला द्यायच्याच आहेत. मग ते महाराज म्हणतात ना, ज्याच्या नशिबात आहे त्याच्या नशिबात जाणारच आहेत. फक्त ज्यांच्याजवळ सोय आहे त्यांनी नका मेल करू. ज्यांच्याजवळ मठ नाही, जे दुर्गम आहेत, म्हणजे एकदम ह्याच्यामध्ये खेडेगाव वगैरे किंवा जिथं सोय नाही कुठलीही पुस्तक वगैरे मिळायची, तर त्यांच्यासाठी बिनधास्त. मी ना घरासाठी छोटी मोठी खरेदी करत आहे, पण खरेदी करायचं म्हणून घरातून बाहेर पडले नव्हते, फक्त काच बघायची म्हणून बाहेर पडलेले. तिथून जवळच आलो आणि तिथं आल्यानंतर बघितलं तर एवढा सुंदर असा मॉल दिसला. मी म्हटलं आपण या एरियात नवीन आहोत तर आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला कुठं काय जवळपास आपल्या एरियात काय काय साधनं आहेत, कुठली दुकानं आहेत, काय आहेत, कारण आता इथंच राहणार म्हटल्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे ना. म्हणून विचार केला की चला जाऊन तर बघूया आपलं कसं आहे काय आहे. तिथं गेलो, तिथला स्टाफ जो होता तो अगदी छान सर्व्हिस देत होता, म्हणजे कुठलाही काही प्रॉब्लेम नाही, छोटी वस्तू लागू मोठी लागू लगेच काढून हातामध्ये. शेवटपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल की सगळंच छान होतं, त्यांचं बोलणं म्हणा, म्हणजे असं असतं बघा की दोघांनाही गरज असते, कधीही लक्षात ठेवा दोघांनाही गरज आहे. अशा पद्धतीनं जिथं असतं तिथं आपली रिलेशन खूप चालतात. जसं मी सांगितलेलं आहे की आज दहा दहा बारा बारा वर्ष झालं एक एक दुकान आम्ही जे आहे ते अजून तेच आहे. आता इथं आलेलो आहोत. या मी ज्या एरियामध्ये राहते ना तिथं जवळपास खूप मोठे मोठे आणि खूप छान मॉल आहेत. म्हणजे मी आधी जिथं राहत होते तिथं जवळ नव्हते, आम्हाला लांब जायला लागत होतं, पण इथं जिथं राहते ना तिथं खूप मोठे मोठे मॉल. आता हा जो मॉल आहे ना तो आमच्यापासून कमीत कमी सांगते दीड दोन किलोमीटर अंतर फक्त आहे, अगदी जवळ आहे. त्यामुळे मी म्हटलं चला जे काय आहे ते इथं घेऊया, कारण जवळच अंतर आहे, आपल्याला काही नेताना वगैरे त्रास होणार नाही. एका छताखाली खूप साऱ्या वस्तू मिळालेल्या आहेत. ही छोटी छोटी जी कपाट आहेत मी फक्त डिझाईन बघत होते, कारण आता आपलं फर्निचरचं काम वगैरे सुरू आहे, त्यातल्या खूप साऱ्या पट्ट्या शिल्लक राहतील. विचार केला की हे जे आहे छोटं छोटं बनवून घ्यावं, लाकडाचे असू दे. आणि इथं ना सगळ्यात मह म्हणजे महत्त्वाची जी गोष्ट मला आवडली ती म्हणजे स्वामींची मूर्ती. मी पुढे जाऊन शेअर केलेली आहे की खूप सुंदर, पण आता एवढे स्वामी घेऊन काय करायचे, त्यामुळे मी तर घेणार नाही आहे, पण ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर कुठलंही धार्मिक साहित्य असू दे इथं सगळं मिळून जातं. अगदी तांबा पितळ जे काय असू दे, कपाट आहेत, बेड आहेत, सोफा आहे, म्हणजे फर्निचरचं साहित्य असू दे, कपडे असू दे. अजून कपड्याच्या ह्याच्यामध्ये मी गेली नाही, कारण एवढी वास्तुशांती झाली आहे की आता कपडा म्हणून मी खरेदी करणार नाही, साडी म्हणून मी खरेदी करणार नाही आहे, ते ठरवलेलंच आहे. कारण वास्तुशांतीला तुम्ही पाहिलेलं आहे किती ती साडी आणि किती त्या कपडे, त्यामुळे वर्षभर तरी आम्ही जाईल असं वाटत नाही आम्हाला कपड्याला वगैरे. फक्त एवढंच होतं की छोटं मोठं आता घरगुती साहित्य खूप सारं लागणार आहे. आता वरनं खालीपर्यंत एवढं घर झाले, जसं त्या घरात एकच सुपली, <laughs> एकच झाडू, एकच बादली, एकच जार, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता इथं एवढं झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला छोटं छोटं जे काय आहे अजून खरेदी भरपूर होईल, पण हळूहळू जसं जसं आपल्याला गरजा जिथं जिथं वाटेल तिथं तिथं आपण घेत जाऊ. हे बघू शकता, हे महाराज मला खूप आवडलेले होते. अगदी रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे, सोबत त्यांना खूप छान असं आसन आहे. आणि कधीही महाराज तुम्ही घ्यायचे झाले तर असे स्तब्ध घ्या, म्हणजे असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातले घेऊ नका. एकदम आता जसे रेग्युलर आपले फोटो बघतो तसे. सेवन हॉर्स जे आपल्या घरामध्ये पेंटिंग आहे ते पेंटिंगसुद्धा इथं आहे, सोबत छोटे मोठे गिफ्ट्स वगैरे. मनाला एक बरं वाटलं की चला आपण जिथं आहोत, जिथं राहतो त्या एरियामध्ये अजून एक मॉल आहे जो मी तुम्हाला नेक्स्ट टाईम कधी पण जेव्हा जाईल तेव्हा मी शेअर करेन. जो आपल्या घरात म्हणजे आपण जेव्हा आपल्या टेरेसवरती उभारतो ना, तो समोर एकदम पूर्ण बिल्डिंग दिसते, एवढा सुंदर एवढा मोठा मॉल आहे, तिथं पण जायचं आहे. पण बघूया आता जसं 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 आपल्या गरजा वाढत जातील तसं तसं आपण जाणारच आहोत. इथं महत्त्वाची अपडेट मी शेअर करते, प्लीज इथं व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. गेल्या काही दिवसात मी असं बघत आहे की एखाद्याने मला जर एखादी कमेंट केली तर त्या कमेंटखाली दुसरीच कोणी ताई असतात त्या जाऊन कमेंट करतात. बरं करतात ते करा, मी याच्यावर एकदा पण व्हिडिओ बनवलेला आहे की इज्जतीत कमेंट करा. ते मला व्यवस्थितच कमेंट असतात, मला त्यांनी कुठं निगेटिव्ह कमेंट केले आहे किंवा वाईट साईड बोललेलं असतं असं काहीच नसतं. काही गोष्टी त्या बोलतात, काही गोष्टी विचारतात, काही गोष्टी सांगतात, त्यांना जाऊन उलट सुलट वाकड्या तिकड्या कमेंट करतात कोण दुसऱ्याच ताई. असं नका करू. मी हा गेल्या वेळेला पण व्हिडिओ बनवलेला आहे. ही फॅमिली जी आहे ती माझी आहे आणि माझ्या फॅमिलीमध्ये जर तुम्ही येऊन एखाद्याला, हे बघा त्यांनी मला प्रश्न केलेला आहे, त्याचं उत्तर काय द्यायचं, व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं किंवा असं द्यायचं, तो प्रश्न माझा आहे. तुम्हाला माझ्यावर एवढं प्रेम आहे, ठीक आहे, तुमच्या प्रेमाचा मी एकदम म्हणतात ना आदर करते. मी कायम म्हणत आलेले आहे की तुमच्या प्रेमासाठी शब्द नाही आहेत, पण याचा अर्थ असा नाही की समोरची जी ताई आहे ती माझी फॅमिली आहे आणि त्यांना तुम्ही जाऊन उलट सुलट कसे पण उत्तरं देणं, कसं पण बोलणं, असं नका करू. ही लास्ट वॉर्निंग आहे. इथून पुढं जर तसं मला काय माझ्या कमेंटखाली म्हणजे मला एखादी ताई कमेंट करते आणि तिच्याखाली जर तुम्ही वाकड्या तिकडं जाऊन जर तिला बोलला तर मी डायरेक्टली तुम्हाला तिथं ब्लॉक करणार. मी कधी कुणाला जास्त ब्लॉक करत नाही. मी कधी स्वतःहून मी कधी ॲक्शन घेते जेव्हा कधी मला वाटतं की बाबा हा हे चुकीचं आहे तिथं मी ॲक्शन घेते. मला शक्यतो तशी वेळ जास्त आलेली पण नाही. महाराजांचं एवढंही आहे म्हणेन. आणि शेवटी आपण जे दाखवतो त्याच्यानुसार समोरचं असतं, हेही तेवढंच खरं आहे. चुकीला चुकी म्हणतात, बरोबरला बरोबर म्हणतात. मग जर त्यांनी एखादा पॉईंट जर असेल, मला त्यांच्या कमेंट इज्जतीतच असतात आणि तुम्ही जाऊन जर त्यांना काहीही बोलत असाल, काहीही म्हणत असाल तर त्याला अजिबात अर्थ नाही.
लक्षात ठेवा, प्रेमाने आपण एखाद्याला विष पाजू शकतो, तसंच रागाने अमृतसुद्धा पाजू शकत नाही. ही म्हण आहे, मी गेल्याच वेळेला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही असं अजिबातही करू नका. एक रिस्पेक्ट, एक आदर असतो, त्यांना खूप इज्जत आहे, कारण का आज त्यांच्यामुळे एक सोनाली जी आहे ती आहे. आणि तुम्ही त्यांनाच जाऊन जर पाहिजेल तसं बोलताय, पाहिजेल तशी भाषा वापरताय, तर मी तिथं डायरेक्टली ब्लॉक करणार. मी कधीही खडसावून असे व्हिडिओ बनवलेले नाही आहेत, पण आज बनवावं लागलं, कारण खूप जुन्या माझ्या काही ताई आहेत, त्यांनी एखादी गोष्ट बोलली तर तिथं पाहिजेल तशी उत्तरं दिलेली आहेत. त्याला काय म्हणतात ना, धड त्या भाषेला पण काही व्हॅल्यू नाही आहे. तर प्लीज असं करू नका.
Take it super mart, take it super. हा माझा ना का तुमचा? तुमच्या दादांसाठी सकाळी शेक ना फुल कर.
शी शी, ही बाहुली बघ कसे तर.
भावली नाही लापिंग बुद्धा.
या व्हिडिओमध्ये मी जर कोणाचं मन दुखावलं असेल तर खरंच सांगते, मनापासून माफी मागते. पण अशा तशा कमेंट खरंच करू नका. दोन्हीही माझी फॅमिली आहात, प्रेम करणारी पण आणि जे कमेंट करणारे आहेत ते कुठेही मला चुकीचं बोलत नाहीत. फक्त काही प्रश्न विचारतात, त्यांना रिस्पेक्टली उत्तरं जावी. असो मी व्हिडिओचा एंड करते. कपावरती जे नाव होतं त्या मॉलचं नाव आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.